नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. राज्याचे अन्न व नागरिक पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी काल अहमदनगरमधील ओबीसी एल्गार मेळाव्यात भाषण करत असताना 16 नोव्हेंबर रोजी मंत्री पदाचा राजीनामा दिल्याचं समोर येत आहे. तसेच मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याला त्यांनी विरोध केला. तसेच कोल्हापूरमधील नाभिक समाजाच्या एका तरुणाबरोबर झालेल्या घटनेचा उल्लेख करून त्यांनी नाभिक समाजाला मराठा समाजावर बहिष्कार टाकण्याचे आवाहनसुद्धा केले. या आवाहनानंतर आता मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर जोरदार टीका केली आहे. आज सकाळी माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांची कीव येत असल्याचे समोर बोलले आहे. भुजबळ यांचा विचार खालच्या दर्जाचा आहे. गोरगरीब जनता उपाशी राहावी ही त्यांची इच्छा दिसते. मग ते स्वजातीय असो किंवा मराठा जात, विचारांना त्यांच्या सुधारू शकत नाही. ते गोरगरीब आणि नाभिक आपला व्यवसाय करतात, त्यांनाही आता व्यवसाय करू द्यायचा नाही असे भुजबळांचं स्वप्नच आहे, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. माझी गोरगरीब ओबीसी बांधवांना एक विनंती आहे की तुम्हाला मराठा समाजच साथ देणार आहे. इथून पुढे तरी तुम्ही शहाणे व्हा. भुजबळांना विनाकारण बळ देऊन तुमच्या घरात साप आणू नका, अशी जाहल टीका मनोज जरांगे पाटील यांनी इथे केली आहे. छगन भुजबळ ज्या पक्षात जातात तो पक्ष मोडतात, अशी टीका जरांगे पाटील यांनी इथे केली आहे. ज्या पक्षाने भुजबळ यांना आता मोठे केले तोही पक्ष त्यांना मोडणार. त्यांच्या मनात आले तर ते सरकारसुद्धा मोडून टाकतील. त्यामुळे आमची सरकारला एकच विनंती आहे की अध्यादेशाच्या लवकर अंमलबजावणी करावी. भुजबळांनी स्वतःचे कुटुंबसुद्धा अडचणीत आणले आहे. त्याच्या कुटुंबाला सुद्धा तुरुंगात आणण्याची सुद्धा परिस्थिती त्यांनी आणली. आता गरिबाच्या व्यवसायाला बंद करा असे म्हणतात, हे योग्य नाही. लोकशाहीत प्रत्येकाला मत मांडण्याचे अधिकार आहे, पण गोरगरिबाच्या पोटावर पाय देऊ नका. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.